जिल्हाधिकारी यांनी अतिक्रमणाबाबत पाडसिंगी, तालुका पातूर येथील ग्रामपंचायत सचिव यांना आवाहन दाखल करण्याबाबत निर्देशन दिले. त्यावरून सचिव ग्रामपंचायत पाडसिंगी, तालुका पातूर, जिल्हा akola यांनी अतिक्रमणाबाबत मोघम स्वरूपाचा अहवाल विद्यमान न्यायालयासमोर दाखल केला. अशाच प्रकारची अनेक प्रकरणे विद्यमान जिल्हाधिकारी करीत असल्याची शंका निर्माण झाली असल्यामुळे akola जिल्हाधिकारी यांची केंद्रस्तरीय व प्रशासकीय चौकशी करण्याची मागणी पाडसिंगी, तालुका पातूर, जिल्हा akola येथील अर्जदार गावकरी प्रेमदास जानू पवार यांनी आज शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. सदर प्रकरणात पाडसिंगी ते पांगरताटी रस्त्यावर अतिक्रमण पक्के बांधकाम झाले आहे. सदर अतिक्रमण हे विशाल चव्हाण यांच्या नावे असलेल्या जागेवर आहे. या प्रकरणी विद्यमान न्यायालयाने सचिव ग्रामपंचायत पाडसिंगी यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश दिल्यानंतरही akola जिल्हाधिकारी यांनी अजूनपर्यंत कोणतीही कारवाई केली नाही. तरी सदर प्रकरणाची योग्य ती कारवाई करावी व योग्य न्याय मिळवून द्यावा अशी मागणी करण्यात आली.
सर, आम्ही पाडसिंगवरून नागरिक आलेलो आहोत. आम्ही रितसर कलेक्टर महोदयांच्या इकडे अतिक्रमणच्या बाऱ्यात केस टाकली होती, सरपंच, उपसरपंच आणि सदस्य. परंतु कलेक्टर महोदयांच्या ऑफिसमधून आम्हाला योग्य न्याय मिळाला नाही. अतिक्रमण आहे म्हणून ग्रामसचिवाने आम्हाला अहवाल दिला, कलेक्टर ऑफिसला सादर केलेला आहे आणि सादर केल्यानंतरसुद्धा महोदयांनी आम्हाला न्याय मिळाला नाही. म्हणून आम्ही पत्रकार परिषद घेऊन न्याय मिळावा यासाठी विनंती करत आहोत. पुनर्चौकशी करून कलेक्टर महोदयांनी आम्हाला न्याय मिळवून देण्याची कृपा करावी अशी आमची विनंती आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
आणि म्हणून.